नमस्कार, बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. आज आपण उमरखेड येथील नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी यांच्या कार्यालयासमोर आलेलो आहे आणि आज आपण पाहतोय उमरखेड येथील साक्षीनगर आणि अंबिकानगर येथील हे नागरिक आहेत, आज येथे हे ठिय्या आंदोलन करत आहेत. आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील. आज हे जवळपास एक तासापासून येथील हे साक्षीनगर आणि अंबिकानगर येथील नागरिक हे आज मुख्याधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे ठिय्या आंदोलन करत आहेत. आज हे तेथील एक रहिवासी आहेत, आज आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काका, काय सांगाल आपण, कशासाठी आपण इथं नगर परिषद इथं आला आहात?
मी साक्षीनगरमध्ये 10 वर्षापासून राहतो. नगरपालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे. कोणत्याही प्रकारची भौतिक सुविधा नाही. टॅक्स त्यांनी वेळेवर भरायला सांगतात, आम्ही टॅक्स पूर्ण भरतो. नाली नाही, रस्ता नाही, लाईट जे आहे पूर्ण जर्जर अवस्था आहे, पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही. अशा प्रकारचे अनेक वेळा आम्ही भेट दिली, परंतु हे मुख्याधिकारी साहेब फक्त आम्हाला आश्वासन देऊन करतो करतो काम, आतापर्यंत काही केलेलं नाही.
आणखीन तेथील एक नागरिक आहेत, आपण यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, आपण काय सांगाल, आज काय समस्या आहे आणि काय अडचणी आहेत आपल्या?
सर, मी अंबिकानगर आणि साक्षीनगरचा रहिवासी आहे मागील 5 वर्षापासून आणि माझ्यासोबत माझी पावती पण आहे. जवळपास 17,800 समथिंग माझं बिल आहे, पेड केलेलं आहे टॅक्स. आणि आम्ही सर्व करदाते चांगलं कर भरत असतो, पण आम्हाला कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा आमच्या पूर्ण नाही. आमच्या नाल्यामध्ये पाणी जात नाही, नाल्या बरोबर नाही, आमचे रस्ते बरोबर नाही, तिथं मुलांची बस पण येत असते आणि हे सर्व विद्यार्थ्यांच्या आरोग्याला सुद्धा धोकादायक झालेलं आहे. कोणत्या दिवशी कोणता अपघात होईल सांगता येत नाही, अशी कंडिशन आहे त्या वार्डाची. आणि आमच्या वार्डाला पूर्णपणे उपेक्षित ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारची आम्हाला सुविधा दिलेल्या नाही. फक्त सुविधेच्या नावावर फक्त लाईट जळते आणि एक आमच्याकडे ते घंटागाडी येते. याच्या व्यतिरिक्त आम्हाला रोड आणि नाल्यांची सुविधा ही अत्यंत आवश्यक आहे, ते आम्हाला आतापर्यंत मिळाली नाही. ही खंत आहे.
आणखीन आपल्या साक्षीनगर येथील एक रहिवासी आहेत, यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. सांगा सर, काय सांगाल आपण, आज केव्हापासून आपण इथं बसलेले आहेत, आपल्या समस्या केव्हापासून आहेत?
मागच्या एका तासापासून आम्ही इथं ठिय्या आंदोलन करत आहोत. साक्षिका अंबीनगर हे जे वस्ती आहे ते दाट लोकांची वस्ती आहे, अनेक घरं त्या ठिकाणी आहेत. परंतु मुख्याधिकारी साहेबांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला, निवेदन दिले, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे फंडच नाही, परंतु ते आमच्याकडून टॅक्स कलेक्ट करतायत. तर अशा जागी रस्ते रोड करतायत, अशा जागी नाल्या करतायत ज्या ठिकाणी लोक नाही, परंतु 60 ते 70 घरं असलेल्या साक्षी अंबिका नगरकडे सुद्धा त्यांनी आतापर्यंत रस्ते किंवा नाली केलेले नाही आहे. अनेक वेळेस निवेदन दिले, निवेदन देऊन सुद्धा आमचं काम होत नसल्यामुळे आज आम्हाला ही वेळ आलेली आहे की आम्ही आज त्या ठिकाणी ही आंदोलन करत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
मागील 2005 वर्षापासून तेथील नागरिक हे नगर परिषदच्या इथं दालनामध्ये हे चकरा मारतात, निवेदन देतात, त्यानंतरही त्यांच्या मागण्या पूर्ण होत नसल्याने आज तेथील नागरिक, संतप्त नागरिक मुख्याधिकारी कार्यालय यांच्या समोर ठिय्या आंदोलन करत आहेत. जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत नगर परिषदेच्या कार्यालयासमोर उठणार नाहीत, असे या येथील नागरिकांचे म्हणणे आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे, बघा RNN news Marathi, रहा.